वर्षापासूनचं पुरातन असणारं हे आपलं मंदिर आहे. रंगदास स्वामी महाराज ज्यावेळेला आपल्या आणे गावामध्ये आले, त्यावेळेला त्यांनी या आनेश्वर महाराजांची उपासना केली, प्रार्थना केली आणि या देवस्थानाला एक वेगळ्या प्रकारचा दर्जा किंवा महात्म्य त्यामुळं प्राप्त झालं. संत महात्मे ज्या ठिकाणी स्पर्श करतात त्या ठिकाणी त्या स्थानाचा जीर्णोद्धार किंवा उद्धार त्या ठिकाणी होत असतो. आणि त्याप्रमाणे आपलं असणारं पुरातन मंदिर अनेक वर्षापासून आम्ही इथं दरवर्षी दर्शनाच्या निमित्तानं, महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी येत असतो. तर 2 वर्षापूर्वी इथं कार्यक्रमाला आल्याच्या नंतर माझ्या मनामध्ये सहज एक इच्छा उत्पन्न झाली की आपण इथं मंदिर पुरातन आहे, परंतु पुढच्या बाजूला सगळा जमिनीचा खडकाचा भाग आहे आणि त्या ठिकाणी सभामंडप असावा अशी माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली. मी त्यावेळेला सगळे ग्रामस्थांना इथे विनंती केली आणि त्यांनी जागा बक्षीसपत्र करून देण्याचं मान्य केल्याच्या नंतर आपण हा सभामंडप या तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंजूर करण्यासाठी प्रस्ताव दिला. सभामंडप आपला मंजूर देखील झाला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं आपलं काम त्यावेळेला होऊ शकलं नाही. ती तांत्रिक अडचण दूर झाल्याच्या नंतर आता सभामंडपाचं आपलं काम मंजूर होऊन त्याची कार्यारंभ आदेश देखील झालेले आहेत. 10 लक्ष रुपये खर्च करून हा सभामंडप या ठिकाणी आता होणार आहे. या मंदिराला शोभेल असा सुंदरसा सभामंडप या ठिकाणी निश्चितपणे होईल आणि त्यामुळं इथं मग आपल्याला भजनाचा कार्यक्रम असेल, प्रवचनाचा कार्यक्रम असेल किंवा छोटे मोठे काही कार्यक्रम इथं आपल्याला या सभामंडपाच्या माध्यमातून करता येतील. असं एक चांगला सभामंडप या ठिकाणी मंजूर झाला. त्याबद्दल मी आदरणीय आमदार अतुल शेठ बेनके साहेबांचं मनापासून आभार मानतो. त्यानंतर सर, तुम्ही एका रस्त्याची आता इथं मागणी केलेली आहे. तुम्ही ग्रामपंचायतचं मागणी पत्र माझ्याकडे द्या. पुढच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून त्या कामासाठी 10 लक्ष रुपये इतका निधी त्या ठिकाणी मी आपल्याला निश्चितपणे उपलब्ध करून देईल. कारण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला सुद्धा काही अधिकार त्या ठिकाणी आहेत आणि त्या अधिकाराचा मी आपल्या कामासाठी निश्चितपणे वापर करून तो निधी आपल्याला उपलब्ध करून देईल. अनेक विकास कामं आता इथं बाबा शेठ पण आले, तेव्हा ते यांच्याच गावात सांगायला लागले, तुमच्याकडे आल्यावर तुमचं पण सांगू, काळजी करू नका. कार्यक्रमाला आमदार साहेब देखील येणार होते, परंतु आज तालुक्यामध्ये महाशिवरात्रीचा कार्यक्रम असल्यामुळं अनेक ठिकाणी आदिवासी भागामध्ये असेल, ओतूरच्या परिसरामध्ये असेल, त्या ठिकाणी त्यांनाही जाणं गरजेचं होतं. त्यांनी मला फोन करून सांगितलं की तुम्ही जा आणि तिथला कार्यक्रम त्या ठिकाणी करा आणि म्हणून या ठिकाणी आपण आलो. बाबाई शेठ शिंदे यांचं सुद्धा या ठिकाणी, बाबाई शेठ शिंदे यांचं सुद्धा या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा मी आपल्या अनेक ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट आपल्याला सांगायची, आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या 4 खोल्याच्या बांधकामासाठी 50 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी आता मंजूर झालेला आहे. पुढच्या काही दिवसामध्ये त्याही कामाचं भूमिपूजन निश्चितपणे आपण करू, हा विश्वास मी या निमित्तानं आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या सर्व ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. सर, तुम्ही पाण्याबद्दलचा जो प्रश्न या ठिकाणी सांगितला, मी आमदार साहेबांच्या पण लक्षामध्ये ही गोष्ट आणून देईल आणि जो शिंदे नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर जिल्हा परिषद त्याला ही योजना चालवण्यासाठी दिलेली आहे, त्यांना पण मी फोन करून लगेच त्या ठिकाणी त्याचा तुमचा निरोप देण्याची व्यवस्था करतो. बेल्हा प्रादेशिक जी पाणी पुरवठा आपली योजना आहे, ही योजनेचं काम आता जवळपास 50% योजनेचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि अजून एक 7-8 महिन्यामध्ये आपली ज्यावेळेला योजना पूर्ण होईल त्यावेळेला आणे, नळवणे, शिंदेवाडी आणि पेमदरा या सगळ्या गावांना एक चांगल्या दाबानं येडगाव धरणामधून शुद्ध केलेलं पाणी या ठिकाणी आपल्याला आपल्या गावची पुढची 20 वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून त्या हिशोबानं मानसी 55 लिटर प्रमाणे पाणी त्या ठिकाणी आपल्याला मिळण्याचं नियोजन केलेलं आहे. ही योजना एकदा आपली कार्यान्वित झाली की आपल्याला निश्चितपणे या गोष्टीमध्ये दिलासा मिळणार आहे, हे पण या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि आपणा सर्वांच्या साक्षीनं या सभामंडपाचं भूमिपूजन झालं असं जाहीर करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.